नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे महाराष्ट्रातील खरीप हंगामातील प्रमुख पीक मानलं जातं. पेरणीचा हंगाम अगदी 2 महिन्यावरती येऊन ठेपला आहे. शेतकऱ्यांजवळचं सगळं सोयाबीनही आता त्या ठिकाणी संपलंय. बाजारामध्ये आवकही आता त्या ठिकाणी मंदावलेली आहे. तरीही अजून बाजारभाव का वाढेना अशी चिंता त्या ठिकाणी शेतकरी व्यक्त करत आहे. हा नेमका बाजारभाव कधी वाढणार, वाढणार की अजूनही बाजारभाव पडणार? सोबतच इंटरनॅशनल बाजारामध्ये नेमकी सोयाबीनची काय परिस्थिती आहे, जे काय सोयाबीनचे कमोडिटी इंडेक्स आहेत तर त्या इंडेक्सनुसार बाजारभाव किती रुपयांचा टप्पा हा गाठू शकतो, या संदर्भातील अतिशय सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक. प्रामुख्याने याच्यामध्ये आपल्याला पाहावं लागेल की सोयाबीनचे बाजारभाव हे कशावरती अवलंबून असतात. तर पहिली गोष्ट आहे याच्यामध्ये मागणी आणि पुरवठा. मागणी आणि पुरवठ्यामध्ये जर तफावत जर असेल तरच बाजारामध्ये त्या ठिकाणी हालचाल आपल्याला दिसून येते. दुसरी गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये नेमकी काय स्थिती आहे त्या ठिकाणी, हवामान बदलाचा नेमका या सर्व पिकाला किंवा या सर्व परिस्थितीला नेमका कसा फटका बसतोय त्याच्यावरती सुद्धा बाजारभाव अवलंबून असतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी उत्पादन क्षेत्र किती आहे किंवा कुठल्या कुठल्या देशांमध्ये त्या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादन सध्या त्या ठिकाणी आताच्या घडीला त्या ठिकाणी चालू आहे. सोबतच प्रादेशिक जे काय बाजारभाव आहे तर त्या प्रादेशिक बाजारभावामध्ये आता सध्याला किती फरक त्या ठिकाणी दिसून येत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारचं नेमकं या सगळ्याच्या बाबतीत धोरण काय आहे, या सर्व गोष्टीवरती सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी अवलंबून. शेतकरी मित्रांनो, जर का सोयाबीन बाजारभावाचा अंदाज जर आपण जर का घेतला तर आज साधारणतः माजलगाव बाजार समितीमध्ये सर्वात जास्त बाजारभाव भेटला सोयाबीनला तो म्हणजे 4300 रुपये. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आवक झाली 193 क्विंटल आणि सर्वात जास्त जी काही आवक झाली ती झाली अमरावती बाजार समितीमध्ये आणि तिथं आवक किती झाली 2814 क्विंटलची आवक झाली आणि तिथं बाजारभाव भेटला 4200 रुपये क्विंटल. आता दोन्हीकडचा बाजारभाव जर पाहिला तर आपण त्या ठिकाणी 100 रुपयाचा फरक त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. आता MSPचा जर विचार जर केला, हमी भावाचा विचार जर केला तर सोयाबीनला साधारणतः हमी भाव 4800 रुपयाच्या वरती दिलेला होता, तिथपर्यंत हे काय बाजारभाव आता पोहोचलेला नाही. आता थोडा अंदाज जर घ्यायचा जर झाला तर हमी भावापेक्षा हे जे काय बाजारभाव आहे ते साधारणतः 15 ते 17% त्या ठिकाणी खाली आलेले आहेत. आता नेमका पेरणीचाही सीझन जवळ आला आहे, सर्व शेतकऱ्यांकडलं जे काय सोयाबीन आहे ते सुद्धा आता त्या ठिकाणी संपलेले आहे. सोबतच आता दुसरी गोष्ट झाली ती म्हणजे नाफेडनं आता सोयाबीनची विक्री त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आता सोयाबीनचे बाजारभाव आता सध्याला का वाढत नाही, कारण की इंटरनॅशनल लेवलवरती जो काय आपण म्हटलं मागाशी मागणी आणि पुरवठा, तर मागणी आणि पुरवठ्यामध्ये फारशी हालचाल त्या ठिकाणी आता दिसून येत नाही. नेमकं आता काय होणार, सोयाबीनचे बाजारभाव नेमके वाढणार की आता इथून पुढे त्या ठिकाणी पडणार? अजूनही गावाकडं बऱ्याच शेतकऱ्यांकडे 2 ते 3 वर्षाचं सोयाबीन त्या ठिकाणी अजून तसं तसं शिल्लक आहे, कारण की त्यांना आशा आहे की अजूनही सोयाबीनचे बाजारभाव वाढतील आणि आम्हाला थोडेफार पैसे त्या ठिकाणी भेटतील. हे जे काय बाजारभाव आहेत हे नेमके वाढणार तरी कधी? आपण जर का कमोडिटी मार्केटमध्ये पाहिलं, कमोडिटी मार्केटचा थोडासा अंदाज घेण्याचा आपण त्या ठिकाणी आज प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आपण थोडीशी वेगळी माहिती त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर याच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर आज आपण बघणार आहे त्या ठिकाणी सोयाबीनचं कमोडिटी मार्केट हे त्या ठिकाणी कसं चालत असतं.
आता हा आपण जर काही इंडेक्स पाहिला, हा इंडेक्स आहे इंदोर बाजाराचा, बरोबर. तर त्याच्या ठिकाणी आजची जी काय प्राईस आहे ती आहे 4492.55 रुपये. तब्बल आज त्या ठिकाणी 38 रुपये 60 पैसे एवढी बाजारामध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. आता याच्या जर खोलात जर जायचं असेल तर आपल्याला याचा त्या ठिकाणी डिटेल चार्ट हा आपल्याला पाहावा लागेल. की डिटेल चार्ट बघितल्यानंतर आपल्याला हे नक्कीच समजेल की आताची सिच्युएशन नेमकी कशी आहे, बरोबर. आता जर का आपल्यामध्ये आपल्याला दिसत असेल की आताची ही जी काय तुम्हाला कॅन्डल दिसते, बरोबर, ही जी काय आजची कॅन्डल आहे, तर आजच्या कॅन्डलमध्ये तुम्हाला जे दिसतंय ते साधारणतः हा बाजारभाव तुम्हाला जर दिसत असेल इथं तर साधारणतः 4492.55 रुपये इतका बाजारभाव त्या ठिकाणी आता इथं दिसत आहे, बरोबर. आता याच्या खोलामध्ये जर जायचं असेल तर नेमकी सोयाबीन बाजारभाव वाढलेत कधी हे जर का आपल्याला बघायचं असेल तर साधारणतः 5 एक वर्षाचे बाजारभाव आपल्याला त्या ठिकाणी बघावे लागतील. आता इथं जर का आपण जर पाहिलं तर साधारणतः 2021 ते 22च्या मध्ये साधारणतः जुलै ऑगस्टच्या आसपास जर का आपण पाहिलं तर साधारणतः 10,000ची लेवल ही बाजारभावाने त्या ठिकाणी टच केली होती. तर साधारणतः 2022 पासून तर 2025 पर्यंत हे जर का आपण सारखं जर बघितलं तर साधारणतः निरंतर हे जे काय बाजारभाव आहे ते त्या ठिकाणी उतरत आलेले आहे. म्हणजे मार्केटच्या भाषेमध्ये याला जर सांगायचं जर झालं तर लोअर लोज त्या ठिकाणी बनवत आलेला आहे. इथून जर का आपण ट्रेंड लाईन जर मारली तर साधारणतः हे जे काय बाजारभाव आहेत हे बाजारभाव लेवल ही तोडत आलेले आहेत. साधारणतः 6 ते 6,500ची 6,500पर्यंत ही लेवल त्या ठिकाणी तोडत आलेले आहेत. आणि आजचा जर का बाजारभाव जर पाहिला आपण तर 4492.55 रुपये इतका बाजारभाव त्या ठिकाणी आजचा झालेला आहे. याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर हे बाजारभाव नेमके कधी वाढू शकतात, तर त्याची नेमकी आपल्याला तारीख जर काढायची जर असेल साधारणतः किती तारखेच्या पुढे त्या ठिकाणी वाढू शकतात. तर हा जर आपण एका दिवसाचा चार्ट त्या ठिकाणी ओपन केला आहे तर आज जी काय आहे ती म्हणजे 9 तारीख, 9 मेला जो काय मार्केट जे झालं ते 4492.55 रुपये इतकं झालं. अगोदरचं जर का आपण पाहिलं तर साधारणतः इथं जर का आपण पाहिलं ह्या कॅन्डलला तर ही साधारणतः कॅन्डल आहे त्या ठिकाणी 1 ते 2 मेच्या आसपासची. तर 1 ते 2 मेच्या आसपास 4600 रुपये इतका बाजारभाव त्या ठिकाणी होता. हायेस्ट जो काही बाजारभाव झाला तो 4600 रुपये झाला, म्हणजे हमी भावाच्या सुद्धा खाली त्या ठिकाणी बाजारभाव आहे. साधारणतः हा जो काय बाजारभाव आहे आजचा बाजारभाव ही ग्रीन कॅन्डल त्या ठिकाणी तयार झाली आहे. म्हणजे मार्केट आता त्या ठिकाणी वरती जाते. मार्केट जर वरती जात असताना जर मार्केटमध्ये जर थोडीशी तेजी जर असेल तर हे मार्केट साधारणतः ही जी काय लेवल आहे ह्या लेवलपर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतं. अजून त्या ठिकाणी अजून 10 ते 15 दिवसामध्ये ह्या लेवलपर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतं. आणि ह्या लेवलला जर एकदा का ब्रेकआउट जर दिला मार्केटने तर साधारणतः पुढची जी काय लेवल आहे तर पुढची लेवल आपल्याला बघता येईल ती म्हणजे साधारणतः 2025मध्ये पुढची जी काय लेवल आहे ती साधारणतः 4800 ते 4900 रुपयाच्या दरम्यान, जो की पाठीमागच्या 2024 ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी बाजारभाव गेला होता. मग गरजेचं हे आहे की साधारणतः ही लेवल क्रॉस करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मग साधारणतः हा जो काय बाजारभाव आहे तो बाजारभाव वाढायला अजून किमान 2 ते 3 महिने त्या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन असेल त्या शेतकऱ्यांनी सोयाबीन अजून ठेवलं तरी त्या ठिकाणी चालू शकतं, कारण 2 ते 3 महिन्याच्या आसपास, कारण पाठीमागच्या वेळेस सुद्धा त्या ठिकाणी जे काय बाजारभाव वाढले ते बाजारभाव साधारणतः सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्यामध्ये त्या ठिकाणी बाजारभाव हे वाढलेले आहेत. साधारणतः ऑगस्ट महिन्यापासून बाजारभाव वाढायला सोयाबीनची सुरुवात झाली होती इथं जर का आपण पाहिलं, आणि हे बाजारभाव पुन्हा एकदा ऑक्टोबरपासून कमी झाले, तर साधारणतः हाच ट्रेंड त्या ठिकाणी इथं दिसू शकतो.
मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी बाजारभाव वाढायला सुरुवात झाली होती. ते मे महिन्यामध्ये बाजारभाव मे महिन्यापर्यंत वाढले, साधारणतः 4600 रुपये इतका बाजारभाव त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर जर का आपण पाहिलं तर हे बाजारभाव कमी व्हायला सुरुवात झाली साधारणतः मे महिन्याच्या मध्यवर्ती भागामध्ये. आता मध्यवर्ती भागच त्या ठिकाणी आलेला आहे, तर पुन्हा इथून बाजारभाव वाढायला त्या ठिकाणी सुरुवात झाली. जर ही लेवल 4600ची लेवल जर एवढ्या 10 ते 15 दिवसात जर तोडली तरच हे बाजारभाव त्या ठिकाणी वर जाऊ शकतात, अन्यथा हे बाजारभाव त्या ठिकाणी याच सेम लेवलला त्या ठिकाणी राहू शकतील. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्हाला काय वाटते, सोयाबीनचे बाजारभाव वाढतील का? कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.